सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. आपला आजचा दिवस स्वामी कृपेने सुख समाधानाने जावोत आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा स्वामी कृपेने पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, प्रत्येकजण भरपूर कष्ट करतो पण त्यांना पाहिजे तेवढे फळ प्राप्त होत नाही. बरेच लोक असेही आहेत की त्यांना कमी कष्टामध्ये फळ प्राप्त होते. बऱ्याच लोकांच्या कुंडलीमध्ये शनिदोष तसेच पितृदोषमुळे देखील आपल्याला यश प्राप्त होत नाही. यासाठी शास्त्रात बरेच उपाय सांगितलेले आहेत जेणेकरून आपले दोष दूर होतात. प्रत्येकाला आपल्या जीवनात धनसंपत्ती, ऐश्वर यांची कधीच कमतरता भासू नये असे प्रत्येकालाच वाटत असते आणि ते साहजिकच आहे. त्यासाठी प्रत्येकजण कष्ट करत असतो, तरीही त्यांना पैशाची कमतरताही भासतच असते. सोमवारचा दिवस म्हणजेच शिवशंकर भोलेनाथ यांचा दिवस आहे. या दिवशी शिवशंकर भोलेनाथ यांची जर आपण मनोभावे व श्रद्धेने उपासना केली तर आपल्या जीवनात कशाचीच कमतरता भासत नाही. शास्त्रामध्ये विविध वारानुसार अनेक उपाय सांगितलेले आहेत. ज्या दिवशी जो उपाय सांगितलेला आहे ना, त्याच दिवशी हे उपाय करायचे असतात. त्यामुळे आपल्याला कोणत्याही अडचणीचा सामना करावा लागणार नाही. तुमच्या मनातील इच्छा जर पूर्ण व्हावी आणि पैशाची बरकत कायम राहावी असे जर वाटत असेल तर सोमवारच्या दिवशी तुम्हाला हा एकच प्रभावशाली उपाय करायचा आहे. सोमवारी संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. अगदी मनोभावे व श्रद्धेने हा उपाय केल्याने तुमच्या मनातील सर्व इच्छा तात्काळ पूर्ण होतील. कोणता आहे तो उपाय ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एकही रुपया खर्च करण्याची गरज नाही. गुळाचा खडा आपल्याला लागणार आहे आणि गुळाचा खडा हा प्रत्येकाच्या घरामध्ये असतो. आपल्याला उपाय संध्याकाळी करायचा आहे. गुळाचा खडा घ्यायचा आहे आणि तो एका लाल कपड्यामध्ये किंवा लाल कागदामध्ये तुम्हाला त्याची पुरचुंडी करायची आहे आणि संध्याकाळी झोपण्याच्या वेळेस तुम्हाला उशाखाली ही पुरचुंडी ठेवायची आहे. रात्रभर ही पुरचुंडी तुम्हाला तशीच उशाखाली ठेवायची आहे. पुरचुंडी उशाखाली ठेवत असताना तुमच्या मनातील तुमची इच्छा बोलायची आहे आणि भोलेनाथांना ही इच्छा पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर ओम नमः शिवाय हा मंत्र आपल्याला 21 वेळेस बोलायचा आहे.
आणि दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजेच मंगळवारच्या दिवशी स्नान झाल्यानंतर तुम्हाला हा गुळाचा खडा एखाद्या मातीमध्ये पुरायचा आहे किंवा जर एखादी झाडाची कुंडी तुमच्या घरात असेल तर त्या मातीमध्ये देखील तुम्ही गुळाचा खडा पुरू शकता. गुळाचा खडा पुरत असताना तुम्हाला म्हणायचे आहे की हे धरणी माते, तुला हा प्रसाद अर्पण करीत आहे, असे म्हणून नमस्कार करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यामधील काही पितृदोष असतील, ग्रहदोष असतील तर ते सर्व निघून जाईल. काही करणी बाधा असेल तर ते देखील दूर होईल. तुमच्या घरात कायम शांतता लाभेल व तुमच्या इच्छा पूर्ण होतील. या उपायाने तुम्हाला पैशाची कधीच कमतरता भासणार नाही. सुख, समाधान, ऐश्वर आणि सर्व काही तुमच्या मनासारखे होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थ लिहिल्याने आम्हाला एक प्रकारची स्फूर्ती व बळ येते, त्यामुळे कमेंट बॉक्समध्ये न विसरता फक्त श्री स्वामी समर्थ लिहा.